केला तो प्रयत्न आपला फसतोय आणि म्हणून तुम्ही कुठेतरी संदेश पार करणार विकत घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करताय खर तर मी संपूर्ण पत्रकार परिषद ऐकलेली नाही काही दोन तीन मुद्दे होते त्याच्यावर मी ऐकलेलं भाष्य म्हणून मी भाष्य आता करतोय की परत एकदा सांगतो की नितेश राणे हे आमदार आहे त्यांना त्या ठिकाणी सत्ता परिवर्तन होते त्यांच्या मतदारसंघातल्या कणकोली नगरपंचायतीमधनं भाजपची भ्रष्टाचारी सत्ता जाऊन त्या ठिकाणी शहर विकास आघाडीची सत्ता येते ही कळल्याच्या नंतर पराभवाची चावूल लागल्याच्या नंतर त्यांनी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि माझा त्यांना आव्हान आहे की त्यांनी भालचंद्र महाराजांच्या समाधीवरचं फुल उचलावं आणि त्यांनी सांगावं जनतेला की संदेश पारकरणी तीस कोटी मागितले म्हणून अनेक वेळा संदेश पारकरला त्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला पण संदेश पारकर कधीही त्या ठिकाणी विकत गेलेला नाही अनेक घटना आहे अनेक निवडणुका झाल्या अनेक कृत्य घडली अनेक विषय घडले या सगळ्याचा मी साक्षीदार आहे पण संदेश पारकर जशी कणकोलीची जनता स्वाभिमानी आहे त्याच पद्धतीनं संदेश पारकर सुद्धा स्वाभिमानी आहे आम्ही लढू लढे लढाई करू अन्यायाविरुद्ध आवाज उठू आणि या याच्यामध्ये सत्तांतर हे नक्की आहेत उद्याच्या दोन तारीखला कणकोली शहरातील जनता भरभरून मतदान हे कणकोली शहर विकास आघाडीला करेल सतराच्या सतरा नगरसेवक हे मोठ्या मतधिकाने कणकोलीमध्ये निवडून येतील आणि अठरा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मी स्वतः संदेश पारकर हे कणकोलीच्या प्रेमावर विश्वासावर आणि जनतेच्या आशीर्वादावर मोठ्या मतधिक्यानं मी त्या ठिकाणी निवडून येणार आणि म्हणून विनम्र असं आवाहन जनतेला आपल्या माध्यमात करतो की एक संधी परिवर्तन झाल्यानंतर एक संधी द्या कणकोलीच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी आम्ही घेऊ केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल नगरपालिकेच्या असलेल्या टॅक्समधनं असेल जो काही या शहराचा विकास करायचा आहे हा विकास येत्या पाच वर्षात त्या ठिकाणी केला जाईल या शहराचा एक विकासाची ब्ल्यू प्रिंट आम्ही करू जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे एकोणीसशे नव्याण्णवला डेव्हलपमेंट प्लॅन झाला आज पंचवीस ते सव्वीस वर्ष झाली अनेक आरक्षण आज त्या ठिकाणी विकसित झालेली नाही ती विकसित आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे भव्य असं व्यापारी संकुल आपल्याला बांधायचा आहे चांगलं क्रीडांगण त्या ठिकाणी उभं करायचं आहे चांगलं त्या ठिकाणी जलतरण तलाव उभा करायचा आहे व्यापारी संकुल असेल भाजी मार्केट असेल मच्छी मार्केट असेल अशा प्रकारचे अनेक कर्जा ज्या आहेत शहराच्या पूर्ण करायच्या आहेत नगरपालिकेची सत्ता हातामध्ये घेऊन ते व्यवसायाचं केंद्र करायचं नाही लोकांची आरक्षण त्या ठिकाणी खाऊन पैसे मिळवायचे भ्रष्टाचार करायचं नाही या गोष्टी आपल्याला करायचं नाही या स्वाभिमानी जनतेला एक आपली कणकुली वाटली पाहिजे एक शांत सुंदर कणकुली निर्माण झाली पाहिजे विकासाकडे वाटचाल करणारी कणकोली निर्माण झाली पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून सगळे पक्ष झेंडे चिन्ह बाजूला ठेवून शहर विकास आघाडी म्हणून या सब या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये या भ्रष्टाचारी टोळीच्या विरोधामध्ये भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली हा नारा घेऊन आम्ही लढतोय आणि जनतेचा कौल हा शंभर टक्के त्या ठिकाणी आम्हाला मिळतोय आणि म्हणूनच पराभवाची चावूल लागली सत्तेमध्ये परिवर्तन होतं हे समजल्याच्या नंतर ही पत्रकार परिषद नितेश ठिकाणी घ्यावी लागलेली आहे आणि त्यामुळे विजयाचा गुलाल जो आहे हा तीन तारीखला या शहरामध्ये कणकोली शहर विकास आघाडी या ठिकाणी उधळेल आणि हा खऱ्या अर्थानं माझ्या कणकोली वासियांचा सन्मान असेल तीस कोटी तुम्ही मागितले होते आणि तीस कोटी नाही मिळाल्यानंतर ना पंचवीस कोटी खात्याची कामं मागितल्याचा त्यांनी आरोप केला आणि तेव्हा नितेश राणे तुम्हाला भ्रष्टाचारी वाटले नाही का असा प्रश्न तुमच्यावर त्यांनी उपस्थित केलेला आहे मी मगाशी सांगितलं परत मुद्दा उपस्थित होतोय जर त्यांच्यामध्ये नितेश राणेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी परमपूज्य भालचंद्र महाराजांच्या समाधीवर यावं तिथलं फूल उचलावं आणि त्यांनी सांगावं की संदेश पारकर यांनी आपल्याजवळ रुपये मागितले नाहीतर मी त्या ठिकाणी फूल उचलतो स्वयंभू आपण जाऊ आम्ही कणकोलीकर हे स्वाभिमानी आहोत आज कणकोलीची जनता त्यांना विकत पैसे देऊन सुद्धा त्या ठिकाणी विकली जात नाही दहा दहा हजार रुपये प्रत्येक मत पंधरा हजार रुपये प्रत्येकी मत जवळजवळ पन्नास ते पन्नास ते पंचवीस कोटी रुपयाचा खर्च त्यांनी करून झालेला आहे तरी सुद्धा त्यांना कणकोलीतली जनता मिळत नाही कणकोलीची जनता स्वाभिमानी आहे एक सुसंस्कृत शहर आहे हे विकलं जात नाही हे कळल्याच्या नंतर त्यांनी हे त्या ठिकाणी आरोप सुरू केलेले आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे की त्यांच्यामध्ये जर हिंमत असतील आज कणकुलीत असतील तर त्यांनी यावं मी येतो नसेल तर सकाळी सात वाजता या बालचंद्र महाराजांच्या समाधीवर या आणि फुल उचला आणि सांगा शेवटी तुम्ही मी परत सांगतो तुम्ही कितीही त्या ठिकाणी आरोप करा कितीही संदेश पारकरला बदनाम करण्याचा प्रयत्न करा संदेश पार्करला त्या ठिकाणी विकला जाणार नाही ही माझी शहरातली जनता सुद्धा तुम्ही कितीही पैसे वाटले स्वाभिमानी जनता आहे सुसंस्कृत शहर आहे हे त्या ठिकाणी विकलं जाणार नाही आणि म्हणून पराभवाची चालून तुम्हाला लागली यांच्यासोबत गोव्यात गाडीमध्ये बसून चर्चा देखील केली त्याचप्रमाणे ब्ल्यू प्रिंट दाखवणार होती शहर विकासाचा ब्ल्यू प्रिंट अद्यापर्यंत दाखवायला त्यांच्याकडे तयारच नाहीये ते खोटं बोलतात आणि जनतेची फसवणूक मी तर एवढं सांगेल की पहिली कडकोली आज मी काय सांगतोय मूलभूत ज्या सुविधा आहेत रस्ते पाणी आरोग्य शिक्षण ह्या मूलभूत गरजा आहे आणि ह्या नागरिकांचा हक्क आहे अधिकार आहे ते तर त्यांना मिळालंच पाहिजे पण जे शहर ज्या शहराचं जे एक जो शहराचं एक झंझावत आहे या कणकोली शहराचं जे महत्व आहे आज या राज्यामध्ये दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका नगर, नगर परिषदेच्या निवडणुका आहेत पण त्याच्यावर कोणाचं लक्ष नाही आहे उद्या महाराष्ट्रामध्ये जर चर्चा आणि उत्सुकतेचा विषय असेल निकालाचा तर कोणत्या नगरपालिकेकडे आहे नगरपंचायतीकडे तर तो कणकोलीकडे आहे याचं कारण काय कणकोलीची जनता ही स्वाभिमानी आहे एक सुसंस्कृत आहे याला व्यापारी दृष्ट्या महत्व आहे राजकीय दृष्ट्या महत्व आहे सामाजिक दृष्ट्या महत्व आहे आध्यात्मिक दृष्ट्या महत्व आहे आणि म्हणून इथं जे घडतं तो एक आदर्श असा पॅटर्न कणकोली पॅटर्न हा त्या ठिकाणी मानला जातो आणि तशा पद्धतीनं काम केलं जात आणि म्हणून कणकोलीमध्ये एकदा हे सगळे भ्रष्टाचारी सत्ताधारी पराभूत झाले की मग त्यांची आमदारकी धोक्यात आली त्यामुळे त्यांना आता लक्षात आलंय की येणाऱ्या चार वर्षामध्ये आपल्याला काय काय त्या ठिकाणी नुकसान होणार आहे संदेश पारकर जर या निवडणुकीमध्ये जिंकले जनतेने त्यांना निवडून दिलं तर आपली आमदार की आपलं पालकमंत्री पद हे धोक्यात आहे धोक्याची घंटा आहे आणि म्हणून ते त्या ठिकाणी एक डरपोक घाबरून एक पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेत आहेत तरी जनतेची सानभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून मी एक सांगतोय की तुमच्यामध्ये हिंमत असेल म्हणजे तुम्ही दुसऱ्याला दहशत दाखवता घाबरवता आज तुम्ही नारावडाला का घाबरता एवढा मोठा भ्रष्टाचार करून आज तुम्ही त्यांच्या पाठीशी राहता बंगला जाळपोळ प्रकरणी कोण सूत्रधार होता तुम्ही त्याची बाजू घेता तुम्ही त्याला नगराध्यक्ष पदाच तिकीट देता गोट्या सावंत जिल्हा परिषद दोन दोन तिकीट मागतो त्यांचे लाड तुम्ही पुरवता तुम्ही ढरपोबा काय सांगताय तुमची मरदुमकी हिंदू मुस्लिम करताय काय सांग नलावडेला घाबरता गोट्या साहेबांना घाबरणार आहे तुम्ही ढडक आमदार हिंमत तुमच्यामध्ये असेल मला बोलायचं नव्हतं मी शहर विकास आघाडी केल्यापासून मी ठरवलं होतं की याच भ्रष्ट टोळीच्या विरुद्ध आणि या ताडगोडाच्या विरुद्ध बोलायचं म्हणजे पत्रकार परिषदा काढा किंवा मी जिथं जिथं बोलत बघा एकदा सुद्धा मी बोललो पण आज जर ते जनतेची दिशाभूल करत असतील आणि कणकोलीच्या जनतेला आणि संदेश पारकरला विकत घेण्याची जर भूमिका घेत असतील तर त्याला त्यांची जागा आम्ही दाखवणार आणि म्हणूनही मी सांगतो एक नंबरचा ढडपोक आमदार आहे हिंमत असेल आता जर असतील घरी चला कणकोलीच्या लालचंद्र महाराजांच्या समाधीवर चला लावत आणि सांगा संदेश पारकरणी तुमच्याजवळ पैसे मागितले चला स्वयंभू त्या मंदिरामध्ये चला लावा आणि सांगा संदेश पारकरणी पैसे मागितले खोट बोलता पराभव समजल्यानंतर कितीही खोट बोलतात उद्याच्या निकालावर कोणताही परिणाम ना होणार नाही या शहरातली जनता तुमची जागा तुम्हाला त्या ठिकाणी विकासाच्या नावाखाली तुम्ही फक्त आणि फक्त भ्रष्टाचार केलेला इतके वर्ष तुम्ही आमदार आहात आज अकरा वर्ष झाली का नाही झाला गणकुलीचा विकास का मागता परत सत्ता विकास झाला तर पैसे का वाटता नेत्यांना विकत घेण्याची भाषा का करता सोळा आम्ही याच मातीत जन्माला आलेलो आहोत हीच आमची कर्मभूमी आहे आम्ही आम्ही लढलेले माणसं आहोत लढणारी माणसं आहोत आम्ही ढरपोक नाही आणि म्हणून हीच हिंमत कणकोलीकरांची आहे आणि म्हणून या कणकोलीकरांच्या आग्रह असतं या निवडणुकीमध्ये या लढाईला मी सज्ज झालेलो आहे कणकोलीचा आशीर्वाद घेऊनच मी या ठिकाणी विजयाचा टिळा हा माझ्या मस्तकी त्या ठिकाणी लावणार आहे आणि कणकोलीला एक सन्मान आणि लोकशाही प्रस्तावित या शहरामध्ये मी करणार आहे भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली आणि कणकोली शहराच्या विकासाचा विकासात्मक वाटचाल करणारी कणकोली कर वा ही आम्हाला तरी तुमच्या ही निवडणूक लढवताना उद्धव ठाकरे आणि राजीनामा पत्र तुम्ही दाखवा असं तुम्हाला थेट आव्हान दिले राजीनामा पत्र राजीनामा देतात तुम्ही थेट निवडणूक लढवताय आपण हे जर पत्र तुमचं दिसलं तर आपण वाटेल तो हरायला तयार आहे असे त्याने विधान केलेले शहर विकास आघाडी ही आधी मुळात आम्ही जी सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी निर्माण केली याच्यामागे मागे प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षाचं नेतृत्व करतो काँग्रेस आपल्या विचाराचं नेतृत्व करते मनसे आपल्या विचाराचं नेतृत्व करते शिंदे सेना आपल्या विचाराचं नेतृत्व करते शिवसेना त्याच्यामध्ये आपल्या विचाराचं नेतृत्व करते वंचित आघाडी करते रिपब्लिकन सेना करते भारिप करते सगळे पक्ष आपापली लढाई त्या ठिकाणी लढते आणि म्हणून आम्ही असं सांगितलं की शहर विकास आघाडी ही कुठलीही त्या ठिकाणी पक्षीय त्या ठिकाणी झेंडा नाही पक्षाचं कुठलं चिन्ह नाही आम्ही नारळ या श्रीपळ जे शुभचिन्ह आहे हे नारळ चिन्ह घेऊन आम्ही लढतोय आणि कणकोलीच्या प्रत्येक मतदाराच्या घराघरामध्ये ते नारळ हे चिन्ह पोहोचलेलं आहे आणि कणकोलीचा एक आवाज नारळी निशानी झालेली आहे आणि त्यामुळे इथं पक्षाचा काही संबंधच येत नाही आम्ही सगळी राजकीय बात्रणे बाजूला ठेवून या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हे शहर भयमुक्त व्हावं हे शहर भ्रष्टाचारमुक्त व्हावं ही आमची भूमिका आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही त्या ठिकाणी लढण्यासाठी रिंगणात उतरलेले आहोत आणि जनतेच्या विश्वासावर जनतेच्या प्रेमावर जनतेच्या आशीर्वादावर या शहरामध्ये कणकोली शहर विकास आघाडी हा विजयाचा गुलाल तीन तारीखला आपल्याला उधळताना दिसेल त्यांनी असंही म्हटलंय की उद्धव ठाकरेंचा बॅनर फोटो नाही निलेश राणेंचा फोटो बॅनरला घेऊन राणींना घेऊनच निवडणूक लढव लढवावी लागते तुम्हाला जुबेरीचा या निमित्ताने कचरा केलेला आहे असं देखील एक लक्षात घ्या सुरुवातीला आम्ही जाहीर केलेलं आहे की याच्यात कुठल्याही पक्षाचं बॅनर नाही निलेश राणे हे शिंदे सेनेचे आमदार आहेत आम्हाला आघाडीला जे परवानगी मिळेल त्याची जबाबदारी पूर्णपणे नेते निलेश राणे यांनी घेतलेली आहे आणि त्या जबाबदारीतून त्यांनी आपली काम दाखवलेलं आहे संपूर्ण आज कणकोली शहरामध्ये त्यांनी त्या पद्धतीने काम केलेलं आहे तुम तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या समवेत आहे तुम्ही बघितलंय त्यांनी जबाबदारी घेतली आहे पालकोत जबाबदारी घेतली आहे शिंदेसाहेबांना पण काल सांगितलंय त्यांनी की ही नगरपालिका आपली निवडून येणार आणि आपल्याला या नगरपालिकेवर ताकद द्यायची आहे की काल शिंदेसाहेबांनी पण कबूल केलेलं आहे उदय पण कबूल ते पण इथे येऊन गेलेले आहे त्यामुळे तुम्ही वेगळे प्रश्न या सकाळी शंका काढण्यापेक्षा आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीची सुरुवात केली आहे त्यामुळे माझा मुद्दा असा आहे शिंदे सेनेचा अपमान कोणी केला कणकोली शहरामध्ये बॅनर लावले एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो लावला निलेश राणे साहेबांचा आमदार साहेबांचा फोटो लावला कोणी उतरवला फोटो निलेश राणे फोटो आमदारचा एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो कोणी उतरवला काय सांगताय तुम्ही निलेश राणेंच्या पत्रकाबद्दल तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे जाहीरपणे शहरामध्ये होल्डिंग मध्ये मध्ये शिंदे साहेबांचे निलेश राणेचे लावलेले फोटो तुम्ही उतरवले तुमच्यात जर हिंमत असेल ना तर तुमच्या पत्रकामध्ये निलेश राणेंचा फोटो लावून मतं मागा ही वेळ तुमच्यावर येणार आहे तुमची क्षमता जनतेमधली जनाधार संपलेला आहे भविष्यामध्ये तुम्हाला जर मतं मागायची असतील तर निलेश राणेचा तुम्हाला फोटो लावा लागणार आहे शिंदे साहेबांचा फोटो तुम्हाला लावा लागणार आहे उद्धव ठाकरेचा फोटो तुम्हाला लावा ही वेळ तुमच्यावर येणार आहे ही वेळ तुमच्या वागणुकीमुळे तुमच्या वागण्यामुळे जाईल तुम्ही उतरवता हो शिंदे साहेबांचा बॅनरवरचा हो फोटो निलेश राणेंचा फोटो तुम्ही उतरवता हो त्याला त्यांच्या नेत्यांबद्दल स्वाभिमान नाही शिंदे नेत्या कार्यकर्त्याला तीच तोच राग या भ्रष्ट टोळीला या कारभार सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी या जेलातली जनता त्या ठिकाणी दाखवणार आहे प्रत्येकाचं एक राजकारण आहे प्रत्येकानं ठरवलेलं आहे कसा या सगळ्या टोळीचा बंदोबस्त करायचा आणि त्याच्यासाठी आम्ही उतरलेलो आहोत आम्ही निर्मिळ आहोत आम्ही जर आम्ही म्हणतो आम्ही सन्मान जरूर करू पण आम्हाला जर कोण भीती घालत असेल आमच्या समोर जर दर कोण दहशत आम्ही भीती दहशत बाळगत नाही आम्ही बेवान आहोत आम्ही परिणामाची चिंता करत नाही ना आम्ही डरबो घामणार नाही गोट्याला आणि छोट्याला घाबरणारे आम्ही जनतेच्या जनतेला घाबरणारे आहोत आम्ही लोकांना घाबरणारे आहोत जनता हे ठरवणार आहे कोण विजयी होणार आहे कोण पराभूत होणार छोट्या नाही ठरवत राजीनाम्यावरनं आपण खरंच राजीनामा दिला आहे का कारण उदय सामंत यांनी याच ठिकाणी सांगितलं होतं की हे जे सगळे उमेदवार आहेत शहर विकास आघाडीमध्ये आहेत त्यांनी आपल्या आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतरच शिंदे सगळे त्यांना पाठिंबा दिलाय एक लक्षात घ्या तीन तारीखला या निवडणुकीचा ता निकाल आहे माझ्या सहकारी बसलेले हे शिवसेनेचे नेते आहेत सतीशजी सावंत मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे हे शिंदे सेनेचे राजनजी तिने तिथं आमचे क्रांतिकारी विचार पक्षाचे प्रमुख बसलेले आहेत संजय आगरे शिवसेनेचे शिवसेने वैभव नाईक आणि परिषद मी स्वतः तुम्ही बघितली सुशांत नाईक जे युवा सेनेचे प्रमुख आहेत ते त्या ठिकाणी नगरसेवकाची निवडणूक लढवत आहेत त्यामुळे संबंधच काय राजकीय बाधत राहणं शहर विकास आघाडी म्हणून आम्ही बाजूला ठेवलेली आहेत या तीन तारीख पर्यंत आम्ही जनतेच्या समोर सगळे पक्ष बाजूला ठेवून विरोधी पक्षाच्या मतांची विभागणी होऊ नये आणि कुठेतरी याचा फायदा या भ्रष्ट होऊ नये म्हणून सगळे आम्ही पक्ष बाजूला ठेवून झेंडे बाजूला ठेवून पक्षाचा चित्र विकास आघाडी हा जनतेच्या समोर सक्षम पर्याय दिलेला आहे आणि पराभव हा दिसतोय आमदार नितेश राणेना पालकमंत्र्यांना हा पराभव दिसतोय आणि म्हणूनही पत्रकार परिषद त्यांनी घेतलेली आहे मी काही त्यांना एक हे ठेवलं म्हणजे पर्याय ठेवले की भाजपमध्ये मी येतो हे सगळं चुकीचं आहे मैत्री माझी आजही आहे मैत्री माझी आजही आहे याचा अर्थ काय रवी चव्हाणचा आणि ते भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत मी शिवसेनेचं काम करतोय राजन तेलीसाहेब शिंदे सेनेचं काम करत आहेत प्रत्येक जण मैत्री आहे ना मैत्री आहे याचा अर्थ असं होत नाही की कोण पक्षामध्ये गेलं आम्ही सगळे मित्र म्हणून राजकारणामध्ये आहोत पण मलाही त्या ठिकाणी याबाबत बोलायचं नव्हतं आज पत्रकार परिषद घेतल्यामुळेच मला हे बोलावं हो लागलं मी तुम्ही घ्या या महिन्याभरात त्या ज्या दिवशी मी राजकीय निवडणुकीमध्ये उतरलो तेव्हा फक्त भ्रष्ट टोळी या नगरपालिकेचा भ्रष्टाचारी कारभार भयमुक्त कणकोली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकोली हाच नारा घेऊन आम्ही लढत होतो मग पराभव दिसल्यानंतर पत्रकार परिषद तुम्हाला हो का घ्यावं लागली का तुम्ही खोटं बोलताय का जनतेची दिशाभूल करताय विकास केला असं तुम्ही म्हटलं ना अकरा वर्ष आमदार होता आठ वर्ष ही सत्ता पाच वर्ष तुम्हाला सत्ता होती तीन वर्ष प्रशासकीय राजवट आहे मग आठ वर्षात तुम्ही कणकोली करायचे प्रश्न का नाही सोडू शकलात का नाही कणकोलीचा विकास केलात hmm. अनिल पवार ठेकेदाराचा विकास म्हणजे कणकोलीचा विकास नाही सत्ताधाऱ्यांचा आणि नगराध्यक्षाचा विकास म्हणजे कणकोली शहराचा विकास नाही सर्वसामान्य जनतेचा सुखदुःखामध्ये अडीअडचणीमध्ये सर्वसामान्यांचा विकास हा गडबोडीचा विकास आहे आणि तो आम्हाला शहर विकास आघाडीच्या माध्यमातून करायचा शेवटचा प्रश्न ज्या देवस्थानांची आपण नावं घेतली त्याच देवस्थानांची नाव या ठिकाणी पालकमंत्र्यांनी घेतली आणि सांगितलं मी स्वतः येतो आणि मंदिरात जातो तसंच त्यांनी असंही म्हटलंय की जर संदेश पारकर हे आरोप घेतात असतील तर पुढील दोन तासात पत्रकार परिषद घेऊन आपण पुरावे सादर करतो करा ना हंड्रेड मी रिझाईन करतो आत्ता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीने मी मागे घेतो त्यांनी द्यावा पुरावा चला मी तीस कोटी रुपये मागितले हा पुरावा नितेश राणे द्यावा मी रिझाईन करी पदाचा रिझाईन करायचा आत्ताच्या आता चला बोलवा त्याला तुमची हिंमत असेल पत्रकारांची त्यांना बोलवा एकतर देवळाच चला राजीनामा द्या दे। मी देतो त्यांनी द्यावा द्या तुम्हाला पण माहिती चला आता येतो मी चला आता बोलवा कोणाचे तुमचे चांगले संबंध असतील त्यांचे लावा बोल बोलवा मी येतो आत्ता येतो चला नाही नाही सत्या जे आहे ना खरं खरं खोट खोट होऊन कणकोली आहे स्वाभिमानी आहे सुसंस्कृत आहे चला कणकोलीच्या देवळामध्ये मानता भालचंद्र महाराज यांच्या समाधीवर विमानतळाच्या परिसरात समीर तुम्ही समीर नालावडेना तुम्ही भेटल्याचा त्यांनी दावा केला आहे अनेक वेळा याच निवडणुकीच्या मी तुम्हाला एकच सांगतो समीर नालावडे मला भेटले ते माझ्या आई वडिलांचं निधन झालं तेव्हा या नितेश राणेंबरोबरच ते आलेले होते त्याच्याऐवजी माझी त्यांची कुठेही वेळ झालेली नाही आणि अशा भेटी जेव्हा एखाद्याच्या घरात वाईट घडतं किंवा चांगलं घडतं किंवा कोण ना कोण त्या ठिकाणी लग्नकार्य असेल एखाद्याचं आई वडिलांचं निधन झालं असेल तर एक माणूस तिच्या नात्यानं प्रत्येक जण जात असतो त्याच्या पलीकडे आमचं कुठलंही नातं नाही